आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 7 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 7 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1771 हैदर आणि मराठे यांच्यात मोती तलावाची लढाई झाली. 1876 अलेक्झांडर ग्राहम बेल यांना टेलिफोनचे पेटंट मिळाले. 1936 दुसऱ्या महायुद्धामध्ये वर्सायचा तह धुडकावून जर्मनीने वाईनलँडमध्ये सैन्य घुसवले. 2009 केपलन स्पेस ऑब्झर्वेटरी या संशोधन संस्थेची स्थापना झाली. 2024 स्वीडन अधिकृतपणे नाटोमध्ये सामील झाला आणि त्याचा 32वा सदस्य बनला. 7 मार्च रोजी घडलेले जन्म. 1508 हुमायून, दुसरा मुघल सम्राट. 1765 निसेफोरे नाएप्से, फोटोग्राफीचे संशोधक. 1792 Sir John William Herschel, British गणितज्ञ. 1849 ल्युथर बरबँक, महान वनस्पती तज्ञ. 1911 सच्चिदानंद हिरानंद वात्सायन, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, आधुनिक हिंदी साहित्य. 1918 स्नेहलता दत्तात्रय दसनूरकर, मराठी साहित्यिक. 1955 चित्रपट अभिनेते अनुपम खेर. 7 मार्च रोजी घडलेले निधन. 1647 दादोजी कोंडदेव, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु. 1922 गणपतराव जोशी, रंगभूमी नट. 1952 परमहंस योगानंद, तत्वज्ञ. 1961 पंडित गोविंद वल्लभ पंत, भारतरत्न. 1974 टी. टी. कृष्णमचारी, माजी अर्थमंत्री. 1993 इर्जा मीर, माहितीपट निर्मितीचे आद्य प्रवर्तक. 2000 प्राध्यापक प्रभाकर तामणे, कथालेखक. 2012 रविशंकर शर्मा, संगीतकार. 2015 जी कार्तिकेयन, भारतीय वकील आणि राजकारणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.